तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा सगळ्यांचा तुमच्या माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर हे बघा, आम्ही आज नवीन ड्रोन घेतलं.
ड्रोन ड्रोन बघा कसं आता मी झूम करून उडवतलो.
तर आता आम्ही याचा ओपन करतो. ह्याच्या आधी आपण ओपनिंग केलं, मी आधी बघितलं उडून बिडून. तर आता पुन्हा व्हिडिओ करूसाठी आता एक आपण पुन्हा उडून बघूया. तर चला तुमका दाखवतो कसं उडता तो. तर हे बघा, आम्ही आता इकडे ओपन जाग्यावर इलो खाली खळ्यात आमच्या, कारण की वर उडवक भेटाक होय बघूचा आमका कितपर्यंत उंच जाता तो, म्हणून आम्ही इकडे खाली आमच्या मळ्यात इलो, कारण की घराकडे उडवताना थोडी वर झाडा बिडा असल्यामुळे उडवक भेटायचो ना. तर आता आम्ही आता ओपन करतो. कर ओपन. पूर्ण कव्हर वगैरे त्यांनी दिले नाही पूर्ण पॅकिंग. ए दोय उडवतलंच ना. हे बघा, तर असं ड्रोन आहे, याच्यात किट पूर्ण. ह्यो रिमोट वगैरे याचो, तो रिमोट आहे का पकड. आणि ह्यो ड्रोन आपलो. तर हे बघा, ह्यो असं ड्रोन हा, असं ड्रोन आहे बघा. हे प पंखे वगैरे त्याचे पूर्ण, आणि खालून पूर्ण आहे बघा. आम्ही एक पहिले वापरलो. आणि हे एक डुअल कॅमेरा आहे का, इकडे फ्रंट एक कॅमेरा इकडे,
हे बघ,
हा, आणि इकडे खाली एक कॅमेरा छोटा, हा, एका दोन कॅमेरा. आणि इकडे बॅटरीचा स्लॉट हा, इकडे बॅटरी टाकूची असता.
ही बघा बॅटरी.
तर त्यांनी ह्याच्यात बॅटरी वगैरे सर्व किटमध्ये दिले नाही. दोन बॅटरी आहेत, अजून एक बॅटरी आहे त्याची. तर ही अशी बॅटरी आहे त्याची. इकडून चार्जिंगची आपली नॉर्मल चार्जिंगची केबल लागते इकडून. त्यांनी केबल पण दिली नाही चार्जिंगची. पूर्ण किटमध्ये त्यांनी सगळं इन इन्स्ट्रक्शनचं काय काय दिले नाही, सर्व माहिती दिली नाही पेपरमध्ये, कसा उडवायचा वगैरे. ह्याच्यात सर्व त्यांनी दाखवले नाही कसा जॉईन करायचा सर्व. तर आम्ही सर्व केलो आधीच. आणि ह्यो त्याचो रिमोटचो ॲप हा, म्हणजे ह्यो हा स्कॅन करून आपण त्याचो ॲप्लिकेशन डाउनलोड करूचो हा, की म्हणजे ह्याच्यात आपल्या मोबाईलमध्ये सर्व दिसतला. म्हणजे हे कॅमेऱ्याची लाईव्ह फुटेज आपल्याला मोबाईलमध्ये दिसत राहतली. ह्या फक्त त्याचो ॲप डाउनलोड करू आपल्या. तो क्यू आर कोड स्कॅन करून आपण प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचो तो. तर तो मी ऑलरेडी केलेला असेल सर्व माझ्या मोबाईलमध्ये. तर ह्या सर्व ह्याचं ह्या, आणि हे एक्स्ट्रा त्यांनी हे दिलेले आहेत बाजूचे पंखे टाईप ते, कारण की काय तुटले वगैरे तर आपण लावू शकतो एक्स्ट्रा.
आणि हे बाजूचा किट आहे त्याच्या, म्हणजे सेफ्टीसाठी असं असं लावायचं असता, म्हणजे नवीन जो कोण युजर असतात तर त्यांना असं साईडला लावायचा उडवताना, म्हणजे हे ब्लेडला हे होत नाही, कुठे ठोकला वगैरे तर लागणार नाही म्हणून ते असता. असं ठोकला तर कुठे आपटू शकत नाही म्हणून ते असं लावलं. पण मी हे लावत नाही कारण की मी आधी उडवलं आहे. तर ह्या सगळ्या ठेवूया आपण व्यवस्थित. आणि सर्व कनेक्शनचं वगैरे मी तुमका मग सर्व कनेक्शनचं वगैरे मी तुमका दाखवेन आता कसं करूचं. आता हेका आपल्याक आता हेका आणि आपल्या मोबाईलला कनेक्ट करूचं लागतला. तर ह्याचो ॲप्लिकेशन आपण तुमका क्यू आर कोडने दाखवलं असता तो आपल्या डाउनलोड वगैरे करून घ्यायचो. त्याच्यानंतर पुढचं तुमका दाखवते.
ह्यो बघा, ह्यो रिमोट असा आणि हडे मोबाईल लावचो असा. आणि हे बघा, असं असा मोबाईल लाव लावचो असा.
काढ ती पूर्ण रिमोट काढ.
आणि तो मोबाईल लावतलो आणि तो ड्रोन फिरतलो असा, तो ह्याच्यात दिसतलो मोबाईल कनेक्शन केल्यावर.
तर आता आपण एका मोबाईल वगैरे जॉईन करूया, बघूया. तर त्यांनी अजून किटमध्ये एक ह्या दिले नाही स्क्रू ड्रायव्हर टाईप, कारण की एका खोलूचा वगैरे कधी झाला चेंज वगैरे करूचा, एका सर्व्हिसिंग करूची लागतं, त्यासाठी हा त्यांनी दिले नाही. बाकी सर्व हेच नॉर्मलच हा. तर आता आपण एका कनेक्शन करूया. तर आता मोबाईलमध्ये तुमका दाखवतो हो आलो ॲप्लिकेशन हा, त्याच्या क्यू आर कोडने स्कॅन केलेलो. तर हो ॲप्लिकेशन आता आपण ओपन करूया. पहिले त्या ड्रोनला ऑन करूच लागतो, त्याच्यानंतर हे दोन्ही पण ॲप्लिकेशन कनेक्ट होतील एकामेका, ड्रोन, रिमोट आणि हा ॲप्लिकेशन. मग त्याच्यानंतर आपल्याला लाईव्ह फुटेज दिसतली त्या कॅमेऱ्याची. तर आता त्याका आधी ऑन करूया आपण ड्रोनला. तर ड्रोनला ऑन करूच्या आधी त्याच्यात बॅटरी वगैरे घालूया आधी. ही बॅटरी अशी समोर टाकूची आहे, कारण की आपल्या मोबाईलचे जसे बॅटरीचे थ्रेड असतात तशीच बॅटरी यायची. तर आतमध्ये बॅटरी टाकूया. तर इकडे वरती बटन एक दिलेला, तर बटन प्रेस करून ठेवायचा. हे बघा ड्रोन ऑन झालेलो हा, लाईट ब्लिंक होता. हे बघा वरती, हे बघा, हे बघा लाईट आता ब्लिंक होता, म्हणजे ड्रोन ऑन झालेलो. आता आपल्या एका कनेक्ट केल्यावर ही लाईट थांबतेली ब्लिंक होऊची. तर त्याच्यानंतर आता रिमोट आपण ऑन करूया. रिमोटमध्ये पण पाठी इकडे सेल वगैरे दिलेले आहेत, नॉर्मल सेल टाकूचे आहेत आपले तीन सेल. त्याच्यानंतर आता हे रिमोट आपण ऑन करूया. ह्या ऑन करूसाठी इकडे बटन दिलेले आहेत ऑन ऑफचा. हे बघा सर्व ऑन ऑफ, इकडे टेक ऑफचे वगैरे मी तुमका दाखवेन सगळा. तर एका ऑन करूया. रिमोट ऑन झालेलो हा आणि ड्रोनला आपण आता कनेक्ट करूया एकामेकासोबत.
आता ही लाईट अजून ब्लिंक होता, आता ही थांबतील ही कनेक्ट केल्यावर. तर कनेक्ट करताना हे दोन असं करायचा, हे असं असं जेव्हा साऊंड येतो, असं जेव्हा साऊंड येतो तेव्हा हे दोन कनेक्ट झालेले आहेत एकामेकासोबत. आता हे बघा, तुमका एकदा दाखवतोय फिरवून. हे बघा, आता ड्रोन ऑन झालेलो हा, रिमोटवर कनेक्ट झालेलो हा. तर एका आता उडवचं असत तर ह्याच्यात बटणं असं सर्व, पण आधी एका आपण मोबाईल कनेक्ट करूया, तोपर्यंत मी एका थांबवतोय. तर हे बघा, हे drone D M ninety seven म्हणून, तर ह्याच्यात सर्व त्याचं काय काय दिलेला, थ्री सिक्स्टी वगैरे काय काय रोटेशन वगैरे त्याच्यात काय काय असत फीचर्स. तर ह्याची बॅटरी ह्या ड्रोनची घ्या की बॅटरी जास्त उतरता, लवकर उतरता, कारण की ह्याची बॅटरी तेवढी पॉवर पण खेचता ड्रोन, त्यामुळे एका दोन बॅटरी दिलेले आहेत छोटे. तर जास्त काळ म्हणजे म्हणजे जास्त उडत नाही, जास्त जास्त दहा मिनटं, पाच ते दहा मिनटं उडता, फ्लाय टाईम आहे याचो. हे बघा, रिमोट आणि आपल्या सगळं कनेक्शन झालेलं आहे, फक्त एका आता आपल्या फक्त उडवचो बाकी राहिला. तर आता एका आपण उडवूया, कारण की दुसरी बॅटरी मी चार्जिंगला लावलं आहे तिकडे आतमध्ये. तर तोपर्यंत आपण या ड्रोनला उडवू बघूया. आणि हा दुसरं नाही दिसत आहे, बरोबर आहे, दुसरं नाही दिसत आहे. बंट्याचं आणलं मोबाईल. हो अच्छा, कवर ना. हम्म. हो. हम्म. आता उडवतलं तू
मी नाही काहीतरी गेलो तर घाबरायला, काहीतरी गेलो तर उडान
काय काय? अरे उडवायचं खंय जातलो उडवून, तुका दाखवते मी. हा एकदा मी उडवतो नंतर तू उडव. आता दोय तयारीत हा ड्रोन उडवच्या. काय वाटतं किती वर जायत
खूप वर जातो.
जातलो? आधी त्यांना बघल्या ना उडवलेलो. तर आता आपण पुन्हा उडवूया. ह्याच्यात बघा कॅमेऱ्याचं सर्व फुटेज दिसता मोबाईलात.
हे बघा की जसं मी ड्रोन कॅमेरा हलवते तसं सर्व दिसता.
मी पण दिसतोय.
हम्म. तर आता हेका आपण उडवूया. तर आता उडवून बघूया आपण. आधी हय दाखव कॅमेरा. आता मी ऑन करतो इकडून. तर हे बघा ड्रोन उडता आपलो. हय जवळ आहे आता, दोघांच्या जवळ घे. तकडे करा, तकडे कॅमेरा फिरवा. इकडून, अं, तुमका मी आता बटनाचं दाखवते सर्व कसं काय आहे त्याचा. तर हा इकडून टेक ऑफ वगैरे होता इकडून, आणि हा आपला पूर्ण याचा पूर्ण बटन हा वर वरती जाऊचा, म्हणजे वरती खाली येऊचा, पूर्ण टर्न होऊचा. आणि इकडून लेफ्ट राईट सर्व होता इकडून मुवमेंट. ही बटना सर्व त्याची का काय काय असतं ते आमका आता यूट्यूबला बघून समजा काय थोडा थोडा. आणि हे थ्री सिक्स्टी डि डिग्री वगैरे, आणि इकडून स्पीड वगैरे वाढवली जाता. हे इकडे बटन आहे बघा, इकडून एकदा दाबल्यावर आता दुसऱ्या स्पीडला, आणि ही आता तिसऱ्या स्पीडला, आता ही पहिली स्पीड, एक नंबर स्पीड. तर हा असो रिमोट आहे याचो. तर आता एका पुन्हा एकदा उडवूया आपण, बघूया. वाऱ्यामुळे भीती वाटतं कारण की याचे वजन पण कमी आहे आणि वाऱ्यावर कुठे पण जातो तो. तर पुन्हा उडवूया वरती. कॅमेरा
कुत्रं घाबरलो.
किती वर जाता तो बघूया. गेलो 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 बरंच वरती गेलो. स्पीड पण खूप आहे का. तर बघा कॅमेरा सर्व दिसता, जसा लाईव्ह होता तसा. हे बघा दोय पण दिसता ड्रोन कॅमेऱ्यात. दाखव इकडे कॅमेरा. ह्या कॅमेऱ्यात सर्व, अ, सर्व दिसता आपला खालचा. आणि ह्यो खालचो कॅमेरा तो एकदम अजिबातच नाही दिसत. तर हेका तरी चांगली क्लिअरिटी आहे समोरच्या हेका. तर ह्याची रेंज, अ, तुमका मी सांगीन शेवटला काय प्राईज आहे ती ह्याची, आणि कसो बिसो बाय करायचो तो मी सांगीन तुमका. अ, लिंक देईन खाली डिस्क्रिप्शनमध्ये. पण हेका आता उडवून बघूया आपण एकदा पुन्हा, आणि काय याचो एक्सपिरियन्स आहे तुम्ही तुमका सांगीन, शेअर करीन नक्की घ्यावा की नको तो. हेका आता पुन्हा एकदा उडवूया. इकडे मरणाचा वारा, त्यामुळे ड्रोन पूर्ण हलको असल्यामुळे एका साईडला ड्रोन जाता, पूर्ण वन साईड ड्रोन क्रॉस होता. तर, अ, तो ड्रोन आता बघितलास, उडवलो आम्ही, पण ह्याची जास्त रेंज नाही हा, जास्तीत जास्त सत्तर ऐंशी, अ, मीटर जाता.
म्हणजे शंभर मीटर पण क्रॉस होत नाही. जर बॅटरी वगैरे चार्जिंग असली प्रॉपर फुल तर जाता शंभर मीटरपर्यंत. फक्त वारा बीर असतं का म्हणे, कारण की एकदा कनेक्शन जर तुटलं वायफाय बरोबर आणि रिमोटचा तर मग भेटतच नाही. एकदा आमचं गेलो तिकडे खाली त्या मग तेव्हापासून मग आरामात उडवचं लागतं एकदम. तर पुन्हा एकदा बघूया आपण, उडवूया. ते लास्ट किती वरती उंच जाता तो बघूया. आम्ही एकदा गेलो त्या माडापर्यंत गेलो, समोर माड हा त्याच्या उंचापर्यंत एकदा गेलो ड्रोन आमचो खालच्या. पण ह्याची एवढी जास्त रेंज नाही हा, आणि लो बजेट हा, त्यामुळे <laughs> जास्त अपेक्षा करू शकत नाही आपण. पण ठीक आहे, म्हणजे लहान मुलांच्या असो खेळाय बिळासाठी ठीक आहे, कारण की कॅमेरा शूट व्हिडिओ शूट करूसाठी काय हो नाहीच हा, फक्त मजा म्हणून उडवचो असत तर ठीक आहे हो. हे बघा याची बॅटरी लो झाली, ही लाईट ब्लिंक होऊ लागली आतमध्ये बघा, ब्लू लाईट ही ब्लिंक होऊ लागली का समजायचं की याची बॅटरी लो झालेली आहे. ही समोरची पण लाईट ब्लिंक होती व्हाईट कलरची, तर याची बॅटरी लगेच उतरता, जास्तीत जास्त पाच सहा मिनटं येतात, जास्त वर येत नाही. तर आपण एका दुसरी बॅटरी घालूया आता, दुसरी बॅटरी अद्वय घेऊन जा चार्जिंगची. तर अद्वय आता दुसरी बॅटरी आणून गेलो, तोपर्यंत चार्जिंगला लावलेलं आहे मी. पण ह्यो ड्रोन घेत असाल तर मजा म्हणून घ्यावा, जास्त म्हणजे असा अपेक्षा काय नाही याची, उडता बिडता फक्त जास्त लांब जर उडवलास वाऱ्याबरोबर गेलो तर मग हातात गावाचो नाही, मग गेलोच समजा पाठसून धावत जाऊ का. आणि जर ह्याका फक्त असं ह्या दिलेला की असं म्हणजे पाच मिनिटाच्या वर किंवा असं दोन मिनिटाच्या वर फ्लाय टाईम म्हणजे फ्लायवर रवलो ऑटोमॅटिक खाली होतो डायरेक्ट, त्यामुळे असं टेन्शन नाही. पण गेलो जर वाऱ्याबरोबर तर गावाचं नाही, मग कनेक्शन तुटलं तर जात सरळ जात राहता. आमचं त्या दिवशी गेलो तिकडे खाली खाली तिकडे फुल फुल लांबपर्यंत गेलो वाऱ्याबरोबर, आम्ही पाठसून धावत धावत गेलो त्या दिवशी. आता बॅटरी बदलता त्याची, दुसरी बॅटरी आणलं ही बघा, हां टाक दुसरी बॅटरी टाकून बटन दाबून धर वरचा, आता ऑन होतो हे बघा ऑन झालेलो हा. तर आपण आता रिमोटशी त्याला कनेक्ट करूया. आता रिमोटला तो कनेक्ट झालेलो असतो, साऊंड इलो ना, पीप बीपचो साऊंड इलो का समजायचा एकामेकाशी कनेक्ट झाला आणि लाईट पण स्टेबल होतली त्याची पण, ड्रोनची आणि काय ह्याची पण रिमोटची पण. तर आता उडवूया आपण पुन्हा एकदा, बॅटरी चेंज करून झालेली आहे. वरती वरती जा. तर तुम्ही बघितला असेल ड्रोन, ह्याची मी तुमका आता खरा खरा सांगते की ह्यो ड्रोन जर तुम्ही घेत असाल तर मजा म्हणून घ्यावा, बाकी आता सिरियस काय नाही का, कॅमेरा शूट वगैरे होऊचा नाही का. तर ह्यो आता बघितलाच तुम्ही ड्रोन, म्हणजे जास्त असं मजा म्हणून घ्यायचा असत तर घ्यावा आहे का. ह्याची प्राईस पण जास्त नाही, दोन हजारपर्यंत भेटता, दीड ते दोन हजार, अठराशे दोन हजारपर्यंत भेटता. फ्लिपकार्ट ॲमेझॉनवर सगळीकडे हा.
हल्लीच इलो, रिसेंटली मॉडेल इला या, पहिला नव्हता अवेलेबल, पण हल्ली आता जास्तच मार्केटमध्ये जास्त भाव चालू व्हायचो, म्हणजे जास्त जण घेतात. एका कॅमेरा दिलेला तो दोन मेगापिक्सलचोच आहे फक्त, त्यामुळे जास्त असा फुटेज क्लिअर दिसत नाही, पण ठीक आहे, नॉर्मल आपला मजा म्हणून इच्छा कोणाक असतात तर घेऊ शकतास. बाकी एका खाली एंटीना वगैरे दिलेली आहे, एंटीना पण छोटी आहे, त्यामुळे एका रेंज वगैरे कमी, आणि रिमोटला पण त्यांनी एंटीना दिलेली नाही, त्यामुळे प्रॉब्लेम होता की उडवताना वगैरे. तर मोबाईल काढतोय मी आता बाजूक. तर हेका ॲक्च्युली दोन मॉडेल येतात त्याच्यात. ह्यो आता कुठलो हा डी एम, तर ह्यो आता डी एम नाईंटी सेवन हा. अजून एक मॉडेल येता ई डबल एट म्हणून, ई अठ्ठ्याऐंशी म्हणून. त्या मॉडेल चांगला आहे, का एंटीना वगैरे असतात आणि जास्त रेंज पण जास्त आहे त्याची, दीडशे मीटरपर्यंत जाता जास्तीत जास्त. तर ह्याचं मीटर जास्त लांब जात नाही, कारण की एंटीना नाही दिल्यानी आहेत. तर माका वाटलं पहिल्यांदा एंटीना असतील का, पण एंटीना नाही होत. आणि दुसराच मॉडेल दिला. हे तुम्ही जर घेत असाल तर E eighteen E double eight म्हणून एक मॉडेल आता तुम्ही घेऊ शकतास. बाकी हो ठीक आहे तसं, पण मजा म्हणून घ्यावा, बाकी असं सिरियस काय मॅटर नाही याच्यात, म्हणजे घेऊसारखे काय हा नाही. पोरांक आपला मजा म्हणून करूची असेल तर घेऊ शकतास. आणि याची बॅटरी जास्त लवकर उतरता, तो एक प्रॉब्लेम हा. बाकीची क्लिअरिटी पण नाही अजिबात, आणि रिमोट वगैरे ठीक, बाकी सर्व ठीक आहे. तर तुम्ही घेऊचं असतं तर घेऊ शकतास. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन फ्लिपकार्ट ॲमेझॉनची, तर बाय करू शकतास तुम्ही. ठीक आहे, म्हणजे मजा म्हणून ठीक आहे. आणि एका तिसरं स्पीड आहे ना, तो एकदम सगळ्यात हानिकारक आहे, कारण की तिसऱ्या स्पीडमध्ये जर एका टाकलास तर एकदम स्पीडने, खूप स्पीडने जातात, पण तेवढी बॅटरी पण डॅमेज होता, म्हणजे पटकन जास्त उतरता. पण त्याका स्पीड जास्त आहे, फक्त वारा नसताना यूज करायचो कर, कारण की तो जर स्पीड तुम्ही तिसऱ्या मोडला टाकला, तिसऱ्या स्पीडला, आणि जर तो सुसाट गेलो तो अजिबात भेटत नाही हातात, मग एकदम सुसाट जाता एकदम स्पीडने. तर आम्ही एकदा ट्राय केलो, तेव्हापासून एकदा गेलो तेव्हापासून मग आम्ही तिसरे स्पीड यूजच करत नाही, <laughs> एका स्पीडला आम्ही यूज करतो, अजून एक माहिती असा. तर त्याच्यानंतर आम्ही नाही हो आता हल्लीच उडवलं, मध्ये मध्यंतरी नाही उडवलेलं. तर व्हिडिओ करूचो होतो, तुमका दाखवचो होतो म्हणून आम्ही आता उडवून दाखवलो तुमका. तर ठीक आहे, तुम्ही बाय करूच असाल तर करू शकतास, बाकी मजा म्हणून करा, बाकी काय ठीक आहे.
फक्त लहान मुलांसाठीच मजा असा. आणि तुमका घेवचो असात तर आम्ही तुमका लिंक पाठवतलो, ती लिंक मधले तुम्ही घेवा. हे बघा अशा प्रकारे रिमोट असा. आणि आम्ही एका खूपदा उडवलो आणि एकदा खूप लांब गेलेलो, त्याच्यामुळे आम्ही आता थोडंच उडवतो, कधीतरी कधीतरीच उडवतो सुट्टीच्या दिवशी.
हां, आज रविवार होतो म्हणून आम्ही आज एका बाहेर काढलो, नाहीतर एकटो असताना मी कधी उडवत नाही, कारण की तो भेटत नाही, मग आउट ऑफ कंट्रोल होता वाऱ्याबरोबर.
हा उडवलो.
तो अद्वैक अजून उडव घेत नाही, कारण की एका बटणं वगैरे खूप होत. तर थोड्या दिवसांनी आता अद्वय उडवतलो आहे का, शिकलो का यूट्यूबला बघून आता शिकतलो तो.
हो
तर मग उद्या अद्वय नंतर उडवत ते का, मग अद्वय काय म्हणतो, बाकीच्यांका घेऊक सांगतं की नको.
घेवा. आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
पुढे चालत जा, ते मध्येच जाऊन थांबतो, चालत जा.